सर्वप्रथम मी PATHFINDER अकॅडमीचे, करिअर अकॅडमीचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून सत्कार आणि कार्यक्रमामध्ये येण्याची आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याची संधी दिली. माझं नाव सतीश कोटकर, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून गेवराई पोलीस स्टेशन इथं आहे. जसं ग्रामीण भागाची परिस्थिती पाहिली तर माझे ग्रामीण भागाशी सर्व्हिसचा संबंध कमीच आला. 1.5 वर्ष सर्व्हिस झाली माझी इथे. माझी सगळी सर्व्हिस आतापर्यंत मुंबईत झालेली. तर एकंदरीत मुंबईचं वातावरण, गावाकडचं वातावरण ह्याचं एकंदरीत पाहिलं तर मुंबईला जेवढ्या संधी उपलब्ध असतात शिक्षणाच्या, ज्या ॲडव्हान्स अकॅडमी आहेत, कॉलेजेस आहेत, आणि त्या मानाने ग्रामीण भागाचा विचार केला तर आपण स्पर्धा परीक्षांच्या व्यतिरिक्त विचार करण्यासारखं इथं वातावरण थोडं कमी आहे. जसं की मुंबई किंवा मेट्रोपॉलिटन सिटी असतात तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी डॉक्टर, इंजिनियर त्यांच्या डोक्यात ह्या गोष्टी थोड्या कमी असतात. पण आपलं जो कोणत्या महाराष्ट्र सर्व्हिस असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर स्टाफ सिलेक्शन असेल, IPS असेल, बऱ्यापैकी ग्रामीण भागातलाच तरुण वर्ग इथे ॲक्टिव्ह असतो. तर त्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाचा असं आवश्यक नाही आहे की परिस्थिती खूप अनुकूल आहे. आता आजकालचं आपण पाहतोच की ॲडमिशनसाठी पण बऱ्यापैकी संघर्ष करावा लागतो. तर प्रत्येक वेळेस डॉक्टर, इंजिनियर या ठिकाणी ॲडमिशन मिळेलच असं काय आवश्यक नाही आहे. असाच मी सुद्धा एक सामान्य कुटुंबातलाच व्यक्ती आहे. 1999ला 10वी झालं आहे, 2003ला ग्रॅज्युएशन झालं आहे. पण 2003ला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट हातात घेतला तर पुढं काय करायचं याबद्दल आम्हाला कोणी गायडन्स नव्हतं किंवा काय करायचं तेच माहीत नव्हतं. वास्तविक आता सरांनी पण सांगितलं की बाबा 35%वाला सुद्धा IPS होऊ शकतो. तर मी 10वी 12वी ग्रॅज्युएशन आजपर्यंत कधीही फर्स्ट क्लास आलेलो नाही आहे. परंतु ज्या टायमाला दिशा भेटली आणि चांगला मित्रवर्ग भेटला, तुम्हाला चांगला मित्रवर्गसुद्धा मिळवणं गरजेचं आहे. जसं की आता तुम्ही PATHFINDER अकॅडमीमध्ये इतके मुलं आलात, तुम्हाला कोणीतरी मुलांनी चांगल्या मित्रसंगतीने माहिती दिल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलाय. नाहीतर वाईट संगतीमध्ये माणूस कुठेही जाऊ शकतो. तरुण वर्ग काय आहे, जर दिशा नाही मिळाली तर तो दिशाहीन होतो आणि होतेचं नव्हतं पण करू शकतो. आता जसं की 10वी 12वीचे विद्यार्थी आहेत, 18 17 18 16 वर्षाचे, तर ह्या वयामध्ये आपल्याला हार्मोनिकलसुद्धा स्वतःमध्ये चेंजेस होत असतात. जसं की बाबा मुलं आहेत, मुली आहेत, एकमेकांबद्दल आकर्षण तयार होणं ह्यासुद्धा गोष्टी आहेत. हे डोळे इकडचे तिकडं होत असतात. तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की डोळे इकडे तिकडे भरभरून देऊ नका. जे आपले पालक आपले मागे वाट बघतायत त्यांच्याकडे पण सुद्धा आपण बघा. लहानाचं मोठं त्यांनी आपल्याला केलेलं आहे, त्यांनी काहीतरी अपेक्षा ठेवून आपल्याला इथपर्यंत आणलं आहे.
त्या अपेक्षांना आपण पूर्तता करण्यासाठी तुम्हाला खूप काही जास्त करायचं नाही आहे. जो अभ्यास आहे, जसं की आता शिक्षक वर्ग इथे उपलब्ध आहे तुम्हाला गेवराईसारख्या ठिकाणी तुम्हाला इतक्या चांगल्या क्वालिटीचं, जसं सरांनी सांगितलं की 12पैकी 7 विद्यार्थी त्यांचे सुरुवातीचे भरती झाले, तर ते कष्ट केल्याशिवाय होणार नाहीत. त्याच्यामागे जे शिक्षक तळमळीने तुम्हाला शिकवत आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं योगदान देणं गरजेचं आहे. दादा मोबाईल ठेवून दे, मोबाईलने खूप काय काय होतं आजकाल. <laughs> मोबाईल काय आहे, मध्यंतरी बऱ्यापैकी फ्री इंटरनेटनी मोबाईल लोकांकडे बरेच अँड्रॉइड मोबाईल आलेत, पण त्याचा चांगला वापरसुद्धा होऊ शकतो. जसं की सरांच्या गायडन्सनुसार तुम्ही काय आता तुम्ही माननीय नागरे साहेबांचे जर लेक्चर हे ऐकले भाषणात, तर त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं motivation मिळू शकतं. साहेब बऱ्याच वेळा भाषणात सांगतात की तरुण वर्ग आपला असा आहे की असा असला पाहिजे की जिथं लात मारेल तिथं पाणी काढेल. बट त्याच्यापेक्षाही अजून एक तुम्हाला उदाहरण मी देऊ इच्छितो की जसं आता मी शेतकरी कुटुंबातला नाही आहे, परंतु जसं की मला माझे मित्र भेटले ते मला मोटिवेट करायचे की जसं पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचं झाड ॲटोमॅटिक उगवत नाही, त्याला बऱ्याच प्रोसेसमधून जावं लागतं. ते बी ज्या टायमाला कावळा विष्टे करतो त्या, पण तुम्ही असं बऱ्याच वेळा पाहिलं असेल की एखादं जुनं मजबूत बांधकाम आहे, सिमेंटची बिल्डिंग आहे खूप मजबूत खूप मजबूत, त्याच्यामध्ये सुद्धा जर बी पडलं तर ते पूर्ण ताकदीने त्याच्यामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करतं. तर इतकी ताकद मला नाही वाटत की तुम्हाला कोणाला लावायची, तुम्हाला सगळ्यापैकी अवेलेबल आहे सगळ्या गोष्टी. तर त्या गोष्टी अवेलेबल आहेत, त्याचा योग्य वापर योग्य वेळी करणे गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते. जसे की बाबा आज तुम्ही विद्यार्थी आहात, तर विद्यार्थी म्हणून तुमचं कर्तव्य काय आहे, पालक म्हणून पालक त्यांचे कर्तव्य करतायत की तुम्हाला इथपर्यंत आणून सोडले, शिक्षक त्यांचं कर्तव्य करतायत तुम्हाला शिकवण्याचं. आता तुम्ही जर तुमच्या कर्तव्यात खरे उतरले तर नक्कीच यश तुमचे वाट बघतंय, यश कुठेही तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. माझ्याबद्दल पण मी थोडक्यात सांगतो की 2004 नंतर 2000 मध्ये कॉलेजला असल्यापासूनच मी ऑटो रिक्षा चालवायचो. 2007पर्यंत मी रिक्षा चालवायचो. 4 वर्ष मी एका कंपनीत काम केलं आहे. पण कंपनीत काम करताना सुद्धा जे मित्रवर्ग मिळाला त्या मित्रवर्गाने इतकं चांगलं गायडन्स केलं की आवश्यक नाही आहे की बाबा मी खूप हुशार असायला पाहिजे, परंतु जे तुमच्यामध्ये स्किल आहे त्याला जर योग्य मार्गदर्शन मिळालं आणि तुम्ही मेहनत, स्पर्धा परीक्षेला मेहनत लागते, तुमची जास्त हुशारी उपयोगीची नाही आहे. तुम्ही मेहनत किती करता, एखाद्याला एखादी गोष्ट एकदा वाचल्यावरती लक्षात राहत असेल, जी मेहनत करणाऱ्याला 4-5 वेळा वाचावं लागते, 10 वेळा वाचावं लागते, ती मेहनत तुमची उपयोगी ठरते आणि ती योग्य वेळी केली तर मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही आज जर पोलीस भरती तलाठी इथपर्यंत विचार न करता तुमचा स्वतःचा आवाका वाढवून तुम्ही नक्कीच याच्यामध्ये, जसं की बाबा, आणि बरेचसे असे अधिकारीसुद्धा आहेत की जे ग्रामीण भागातून IPS झालेले आहेत.
तर योग्य दिशा तुम्हाला पाथफाइंडरकडून नक्कीच मिळेल आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे पालकांनी तुम्हाला आज कष्ट करून, तुम्ही पालकांचे कष्ट पहा आणि मग ठरवा की त्यांच्या कष्टांना आपण त्यांचं चीज घडून द्यायचं आहे का नाही. एवढं बोलून मी तुम्हाला मार्गदर्शन, तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी आणि माझे दोन शब्द संपवतो.